संविधानिक मूल्यांचा भव्य जागर. जिल्हा परिषद मॉडेल स्कूल नंबर एक, जत येथे संविधान गौरव दिन ऐतिहासिक उत्साहात संपन्न. गटशिक्षणाधिकारी श्री राम फारकांडे साहेब यांच्या हस्ते पूजन व सत्कार. विद्यार्थी, शिक्षकांचा सक्रिय सहभाग. भारतीय लोकशाहीचा आधारस्तंभ असलेल्या संविधानाप्रती आदर आणि जागरूकता वाढवण्यासाठी जिल्हा परिषद मॉडेल स्कूल नंबर एक, जत येथे आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान गौरव दिन अत्यंत भव्य आणि अर्थपूर्ण उपक्रमांनी साजरा करण्यात आला. विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे या कार्यक्रमाला ऐतिहासिक स्वरूप प्राप्त झाले. माननीय गटशिक्षणाधिकाऱ्यांच्या हस्ते पूजन आणि प्रभात फेरी. दिवसभराच्या कार्यक्रमाची सुरुवात आज सकाळी उत्साहाच्या वातावरणात झाली. शाळेच्या प्रांगणात भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे आणि भारतीय संविधानाच्या मूळ प्रतीचे विधिवत पूजन जत तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी श्री राम फारकांडे साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. पूजन झाल्यानंतर संविधानाबद्दल आदर आणि जागरूकता निर्माण करणे आणि समाजात संविधानाचे महत्त्व पोहोचवणे या दुहेरी उद्देशाने जत शहराच्या मुख्य रस्त्यांवरून भव्य प्रभात फेरी काढण्यात आली. शेकडो विद्यार्थ्यांनी हातात संविधानाचे महत्त्व सांगणारे फलक, बॅनर आणि घोषणांद्वारे संविधानिक मूल्यांचा जागर केला. मार्गदर्शन आणि गटशिक्षणाधिकाऱ्यांचा सत्कार. संविधान दिनाचे महत्त्व सखोलपणे समजावून सांगण्यासाठी आयोजित केलेल्या व्याख्यानमालेला श्री राम फारकांडे साहेब यांची विशेष उपस्थिती लाभली. आपल्या ओजस्वी भाषणात श्री राम फारकांडे साहेबांनी भारतीय संविधान हे केवळ कायदा नसून ते सामाजिक समता, न्याय आणि बंधुता या मूल्यांची गुरुकिल्ली आहे, हे विद्यार्थ्यांना पटवून दिले. मार्गदर्शनानंतर शाळेच्या वतीने गटशिक्षणाधिकारी श्री राम फारकांडे साहेब यांचा शाल आणि सन्मानचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. कलात्मक आणि ज्ञानात्मक स्पर्धांचे आयोजन. विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी तसेच संविधानिक ज्ञान वाढवण्यासाठी आज विविध स्पर्धा घेण्यात आल्या. प्रश्नमंजुषा स्पर्धा. संविधानाविषयी ज्ञान वाढवणे हा उद्देश ठेवून विद्यार्थ्यांना शिकण्याची वृत्ती जोपासता यावी यासाठी तीन गटांमध्ये पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी गटनिहाय प्रश्नमंजुषा घेण्यात आली. यातून विद्यार्थ्यांच्या संविधानिक ज्ञानाची पातळी तपासली गेली. विजयी गटाला योग्य ते बक्षीस देण्यात आले. चित्रकला व पोस्टर स्पर्धा. यामध्ये संविधानातील मूल्यांवर आधारित चित्रे व पोस्टर विद्यार्थ्यांनी साकारली. यातून त्यांची सर्जनशीलता आणि विषयाची अभ्यासू वृत्ती दिसून आली. रांगोळी व हस्तकला स्पर्धा. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी संविधानाची चिन्हे व प्रतीकांची आकर्षक रांगोळी साकारली. तसेच हस्तकलेतून देशभक्तीचे दर्शन घडवले, ज्यामुळे संविधानातील महत्त्वाच्या चिन्हांची ओळख झाली. पथनाट्य आणि नृत्यातून संविधानिक शिकवण. इयत्ता पाचवी आणि सहावीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले भारतीय संविधान आपला अभिमान हे पथनाट्य विशेष लक्षवेधी ठरले. या सादरीकरणातून संविधानातील मूलभूत तत्त्वे, हक्क आणि न्याय यांचे महत्त्व प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेले भारत का संविधान है हे जोशपूर्ण नृत्य आणि देशभक्तीपर गीतांचे गायन यामुळे वातावरण देशभक्तिमय झाले होते. विद्यार्थ्यांच्या मनोगत व्यक्त करण्याच्या सत्रामुळे त्यांच्या कलात्मक अभिव्यक्तीला योग्य व्यासपीठ मिळाले आणि राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्यात आला.
मानवी साखळीतून एकता आणि अखंडतेचा संदेश. या कार्यक्रमाचा सर्वात भावनिक आणि महत्त्वाचा क्षण म्हणजे मानवी साखळी निर्मिती. सर्व मुलांनी एकत्र येऊन भारताच्या नकाशाच्या आकारानुसार मानवी साखळी बनवली. हा उपक्रम संविधानातील एकता व अखंडता या मूल्यांचा विकास साधणारा ठरला, ज्यामुळे सामूहिक ऐक्याचा संदेश प्रभावीपणे पोहोचविण्यात आला. संविधान सेल्फी पॉइंटची संकल्पना. संविधानाला माध्यमिक माध्यमांशी जोडण्यासाठी आणि सकारात्मक प्रचाराद्वारे संविधान दिन लोकप्रिय करण्यासाठी I love constitution हा आकर्षक संविधान सेल्फी पॉइंट ही नाविन्यपूर्ण संकल्पना राबविण्यात आली. शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि उपस्थितांनी येथे सेल्फी काढून संविधानाच्या गौरवशाली दिवसाचा आनंद साजरा केला. मान्यवर आणि संपूर्ण शिक्षकवृंदाची उपस्थिती. या संविधान गौरव दिनाच्या कार्यक्रमाला पंचायत समितीचे पदाधिकारी, बीआरसी कर्मचारी तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री देवकर सर, उपाध्यक्ष जाधव मॅडम व अन्य सदस्य उपस्थित होते. उपक्रमात सक्रिय सहभाग घेणारे शिक्षकवृंद. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात शाळेतील संपूर्ण शिक्षक वृंदाने सक्रिय सहभाग घेतला. यामध्ये वरिष्ठ मुख्याध्यापक श्री कोडगर सर, श्री मुंजे सर, श्री किट्टत सर, श्री फोंडे सर, श्री मोरताडे सर, श्री काळे सर, सौ सुजाता कुलकर्णी मॅडम, सौ हावले मॅडम, सौ संगीता कांबळे मॅडम, सौ विशाखा सावंत मॅडम, सौ कुंभार मॅडम, सौ कांबळे मॅडम, सौ स्मिता कुलकर्णी मॅडम, सौ ज्योती भोसले मॅडम आणि सौ कोरे मॅडम यांचा मोलाचा वाटा होता. पालकवर्गाची उपस्थितीही लक्षणीय होती. शेवटी वरिष्ठ मुख्याध्यापक श्री कोडगर सर यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. अशा प्रकारे जिल्हा परिषद मॉडेल स्कूल नंबर एक जत येथे आज संविधान गौरव दिन मोठ्या उत्साहात आणि प्रेरणेने साजरा करण्यात आला.